नमस्कार. आज एक महत्त्वाचा ते टोमॅटो उत्पादक जे शेतकरी आहे आणि त्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावणारी एक प्रमुख समस्या, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे प्लॉट, टोमॅटोचे प्लॉट आत्ता सुरू झालेले आहे, खोडे सुरू झालेले आहे आणि या पहिल्या दुसऱ्या खोड्यामध्ये तिरंगा रंगाची जी फळं आहे, म्हणजे फळाला वेगवेगळ्या तीन रंगाचे फळं दिसतात, ते स्क्रीनवरती आपण आत्ता दाखवत आहोत. ह्या पद्धतीचे फळं दिसतात, त्याला तिरंगा म्हणून संबोधलं जातं. तर ह्या तिरंगा रोगाच्या बाबतीत तिरंगा रोगाने ग्रस्त असणारी फळं ह्या संदर्भात बरेचसे शेतकरी चिंतेत दिसत आहे. मग आता हे तिरंगा टोमॅटोची फळं तिरंगा होण्याचं मुख्य कारण काय आणि त्यावरती आपल्याला काय उपाययोजना करता येतील या संदर्भातला मला परिचित असणाऱ्या ज्या उपाययोजना आहे त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, टोमॅटोचं उत्पादन आपल्या तालुक्याचा जर विचार केला तर ब्राह्मणगाव, रवंदा, सोनारी आणि मळेगाव आणि धामोरी या तीन गावांमध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोच्या लागवडी असतात. आणि मग एकंदरीत तिरंग्याचा अभ्यास करत असताना हा व्हिडिओ जे शेतकरी आपले ऐकत असतील त्यांच्या ही गोष्ट लक्षात येईल की सोनारीचा काही भाग, मळेगावचा काही भाग या ठिकाणी तिरंगा ह्या रोगाच्या समस्या जाणवत नाही, परंतु रवंद्यामध्ये आणि ब्राह्मणगावमध्ये या समस्या मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळतात. मग आता यामध्ये ह्या समस्या का जाणवतात? जी जाड रानं आहे, जी खोल रानं आहे, जिथं काळी माती आहे का ज्या रानांमध्ये पोट्याची उपलब्धता आहे या रानांमध्ये काही प्रमाणात तिरंगा ह्या रोगाच्या समस्या आपणास कमी पाहावयास मिळतात. आजच जर आपण रवंदा मळेगावमध्ये जर गेलो तर जवळजवळ तिरंगा हा नसल्यास जमा आहे, परंतु रवंद्यामध्ये जर गेलो ज्या शेतकऱ्यांची मध्यम खोल 2, 2.5, 3 फुटावर मुरुम असणाऱ्या किंवा 2 फुटावर मुरुम असणाऱ्या हलक्या पाण्याचा निचरा होणाऱ्या ज्या जमिनी आहे त्यामध्ये तिरंग्या रोगाची समस्या आपणास प्रामुख्याने पाहावयास मिळते. हा तर एक विषय झालाच. एक दुसरा विषय यामध्ये असा येतो, पोषक तत्वांची कमतरता. पिकाचं जमिनीचं माती परीक्षण न करता भरमसाठ वारेमाप विद्राव्य खताचा वापर किंवा बेसलला किंवा बुजाट्याला भरल्या जाणाऱ्या खताचा असंतुलित वापर हे त्याचं मुख्य कारण आहे. तसेच पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये रस चाटणाऱ्या ज्या किडी आहे, उदाहरणार्थ हिरवा तुडतुडा असेल, मावा असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, ह्या किडी का ज्या विषाणूजन्य रोगाचा प्रसार करतात याला अटकाव न करणे ही एक त्यातील महत्वाची 2 नंबरचा विषय आहे.
तिसरा जो विषय आहे की या रोगाला आमंत्रण, का जो म्हणे हवामानातील बदल, ज्यामध्ये अति थंड किंवा अतिउष्ण वातावरण जर राहिलं तरी सुद्धा ही समस्या आपणास प्रामुख्याने पाहावयास मिळते. तसेच पाण्याचा असंतुलित वापर, पाण्याचा अभाव, पाणी व्यवस्थापनाचा अभाव. आता यावर सुद्धा जर विचार केला तर ह्या गोष्टी तुम्हाला ऑगस्टमध्ये तिरंगा हा दरवर्षी सालाबादप्रमाणे पाहावयास मिळतो आणि तो ह्या महिन्यातच का मिळतो, तुम्ही थोडासा अभ्यास करा यावरती. आपण ज्या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये आहोत, जुलैच्या सुरुवातीला किंवा जूनमध्ये मोठाले पाऊस होऊन काही पाऊस होऊन गेलेले असतात. ऑगस्टमध्ये पावसाचा अंदाज सांगितलेला असतो आणि मग पाऊस होईल ह्या भीतीनं पाण्याचा संतुलित वापर, जर तुमचं दररोजचं जे वेळापत्रक दररोज पाऊण तास, अर्धा तास, एक तास आहे, हे न करता अचानक पाण्याचा एक एक तास, अर्धा अर्धा तास पाणी चालू होतं आणि कुणीतरी आमच्यासारखा कृषी तज्ज्ञ येतो आणि तो सांगतो का भाऊ याला पाणी वाढवणं गरजेचं आहे. मग भाऊ कुठलाही विचार न करता डायरेक्ट दिवसभर किंवा 6 तास 7 तास पाणी देतात किंवा अर्धा अर्धा तासाचं पाण्याचं किंवा एक एक तासाचं पाण्याचं वेळापत्रक असताना अचानक पाऊस जर झाला मोठा तर अति पाण्यामुळे सुद्धा किंवा पाण्याचा अभावामुळे सुद्धा मुळीची जी कार्यक्षमता आहे, मुळी थांबल्यामुळे म्हणा किंवा मुळीची कार्यक्षमता मंदावल्यामुळे त्या पिकाकडून ज्या प्रमाणात अन्नद्रव्याची उपलब्धता व्हायला पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्याचं शोषण पोषण न झाल्यामुळे सुद्धा ह्या समस्या पाहावयास मिळतात. मग यातला जो पहिला जो मुद्दा आहे पोषक तत्वाचा अभाव, यावर जर सविस्तर चर्चा करत असताना पोषक तत्वाच्या कमतरतेमुळे, अन्नद्रव्याच्या कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे तिरंगा ह्या रोगास सुरुवात होते किंवा प्रादुर्भाव जाणवतो, यावर जर आपण खोलात जर थोडासा अभ्यास केला, विचार विनिमय केलं, मंथन जर केलं तर आपल्या काही गोष्टी प्रामुख्याने आपल्या चुका आपल्या लक्षात येतील. शेतकरी बंधूंनो, आपण फुलकळीमध्ये फ्लावरिंग पर्यंत प्लॉट येत असताना मी जे बोलतोय तुम्ही थोडंसं पाठीमागं जाऊन बघा, आपण कुठेही पोटॅशयुक्त खताचा वापर करत नाही. कॅल्शियमचा वापर आपल्याकडचे शेतकरी प्लॉट फुलकळी पर्यंत येईपर्यंत करत नाही, फेरसचा वापर फ्लावरिंग पर्यंत करत नाही आणि निश्चितच त्याचा परिणाम पहिले एक दोन खुडे जे आहे त्यामध्ये आपल्याला तिरंगा सदृश्य फळं पाहावयास मिळतात. मग ह्या मी जे बोलतोय या मागचा हेतू एक समजून घ्या तुम्ही. ज्यावेळेस आपण प्लॉटची लागवड करतो, सुरुवातीला बरेचसे शेतकरी 19-19 सारख्या खताचा वापर करता नायट्रोजन लेवल वाढून जाते. 12-61 सारख्या खताचा वापर करणारे बरेचसे शेतकरी आहे. 14-48 सारख्या खताचा वापर सर्रास होतो.
11-44-11 किंवा 13-40-13 या खतापर्यंत, खताच्या या हप्त्यापर्यंत आपण प्लॉट फ्लावरिंगपर्यंत किंवा पहिल्या तोड्यापर्यंत घेऊन येतो. आणि निश्चितच जेही जाणकार यातली तज्ज्ञ आहे याचे जर शेड्यूल आपण जर बघितले, खत व्यवस्थापनाचे वेळापत्रक जर आपण बघितले, तसेच बेसलच्या डोसच्या बाबतीत किंवा बुजटाच्या डोसच्या बाबतीत जर आपण विचार केला, आजही शेतकरी आपल्याकडं फक्त DAP 12-32, 14-35-14 ह्याच खतांवरती 2 डोस त्या पिकाचे भागवतात. आणि मग यामध्ये SOPचा वापर वेळच्या वेळी झाला पाहिजे, बेसल डोसमध्ये असेल किंवा बुजट्याच्या डोसमध्ये असेल, MOPचा वापर या ठिकाणी आपण करू शकतो किंवा त्याला पर्याय अनेक आहे, केमॅक्सचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो, पॉलिसल्फेटचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं, नायट्रोजन आणि फॉस्फरस या खताबरोबरच पोटॅशची सुद्धा पिकाची भूक शिफारसीत मात्रेप्रमाणे पोटॅश त्या पिकात जावयास पाहिजे. तदनंतर फेरस आणि कॅल्शियम, झिंक ह्या अन्नद्रव्याचा सुद्धा वेळेत वापर होणं, म्हणजे मायक्रोन्यूट्रनचा डोस जर आपण बेसल डोसमध्ये किंवा बुजड्याच्या डोसमध्ये जर केला तर त्याचे सुद्धा परिणाम आपणास पाहावयास मिळतात. सुरुवातीला मग हे 4-5 ॲप्लिकेशन, 5 ॲप्लिकेशन आपले जातात, फक्त फुटवे पाहिजे असतात, झाडे तयार करायचे असतात. मग ह्या अनुषंगाने फक्त नायट्रोजन, फॉस्फरस युक्त जे खत आहे याचा भरमसाठ वापर या ठिकाणी होताना दिसतो. आणि मग शेतकरी म्हणतात नाही बा फ्लावरिंगमध्ये मी कॅल्शियम बोरॉन सोडलं, कॅल्शियम नायट्रेट बोरॉन सोडलं, 05234 सोडलं, 06020 पहिल्या खोड्याच्या वेळेस सोडलं, परंतु सोडलेली जी विद्राव्य खतं असतील किंवा मायक्रोन्यूट्रन्स असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, याचा रिझल्ट दिसायला कमीत कमी 15 दिवस 20 दिवस लागतात. आज सोडलं, आज खाल्लं आणि उद्या रूप येईल असं नाही येते. तर याचा वापर आपल्याला लागवडीनंतर 5, 10, 15, 5-10 दिवसानंतर एक वेळापत्रक, एक चार्ट आपण आपल्या अभ्यासांती ठरवून घ्या. 20-20, 25-25 वर्ष झाले कांदा टोमॅटो उत्पादक शेतकरी आपल्याकडे आहे आणि त्यांचा टोमॅटो उत्पादनामध्ये अतिशय तगडा दांग असा अभ्यास आहे. थोडंसं आपण चिंतन मनन जर केलं तर ह्या गोष्टी आपल्या लक्षात येईल. मग आता करायचं कसं, सुरुवातीपासूनच थोडं थोडं SOP, potassium शोनाईट, पोटॅशयुक्त खताचा वापर आपण 12-61, 14-48 बरोबर जर आपण करत जर गेलो, तुम्ही बघा बऱ्याचशा जे टोमॅटो उत्पादनातले जे तज्ज्ञ शेतकरी आहे ते ह्या गोष्टी प्रामुख्याने सांभाळतात. ह्या व्हिडिओमध्ये मी एका शेतकऱ्याचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो. 6 चारीवरती गणेश पोपटराव आव्हाड किंवा बाळासाहेब पोपटराव आव्हाड हे अतिशय प्रगतशील टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे आणि येता जाता रस्त्याच्या कडेला 6 चारीवर त्यांचा प्लॉट आहे. तुमच्या हे लक्षात येईल.
का त्या ठिकाणी पोटॅश या खताचा, मायक्रोन्यूट्रंटचा म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याचा पिकाच्या भुकेनुसार, पिकाच्या वाढीनुसार बेसलचा डोस असेल किंवा बुजट्याचा डोस असेल याचा किती अचूक वापर ते करतात आणि त्या पिकाची मर्यादित वाढ ठेवून, पेरातलं अंतर मर्यादित ठेवून, आजही जर तुम्ही त्यांच्याकडे गेले 7-7 8-8 खुडे त्या प्लॉटचे झालेले आहे, परंतु घागरमाळीसारखी फळं लागलेली असतानाही त्या फळाची फुगवण, चमक बघा. गेरवा आणि तांबेरा याला प्रतिबंधात्मक प्लॉट कसा उभा करायचा तुम्हाला त्यांच्या प्लॉटवरती पाहावयास मिळेल. तिरंगा रोगाच्या नियंत्रण कसं करायचं किंवा तिरंगा येऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक खत व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण कसं करायचं, आवर्जून आपण अशा प्रगतशील शेतकऱ्यांची भेट घ्यावी, चर्चा करावी. प्लॉट मर्यादित वाढलेले असतात परंतु विक्रमी कॅरेट, विक्रमी जाळ्या ते काढतात. अशा काही गोष्टी त्यामध्ये असतात. हे झालं खत व्यवस्थापनाच्या बाबतीत. दुसरा जो मुद्दा येतो, विषाणूजन्य रोगाच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा तिरंगा ह्या रोगाची लक्षणं दिसतात. मग आता विषाणूजन्य जे रोग आहे यामध्ये tomato yellow leaf curl virus का ज्याला CYLCV असं संबोधलं जातं. दुसरा जो आहे तो टोस्पोव्हायरस म्हणजे TSWV, आणि तिसरा जो प्लॅस्टिक व्हायरस, सगळ्यांचा परिचय, त्याला cucumber mosaic virus CMV. असे जे व्हायरसयुक्त जे तिन्ही रोग आहे, मग आता हे व्हायरस येतात कशामुळे? व्हायरसच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे फुलकळीतून फळात रूपांतर होत असताना हिरवा तुडतुडा, थ्रिप्स आणि पांढरी माशी या किडी कळी अवस्थेमध्ये त्या फळाला चाटतात आणि मग हे फळ जसजसं मोठं होत जातं, फळ हिरवा असताना त्यावरती डाग जाणवत नाही, पण जसाही फळ लाल रंग किंवा मग पिकण्याच्या अवस्थेत यायला सुरुवात होते त्या फळावरती हे हिरवट, पांढरट, पिवळट डाग, लालसर डाग आपल्याला स्पष्ट जाणवतात आणि मग आपण त्याला तिरंगा असं संबोधतो. म्हणजेच पोषक अन्नद्रव्याची कमतरता आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये रस चाटणाऱ्या, रस शोषणाऱ्या ज्या किडी असतात याचा जर प्रादुर्भाव जर आपण थांबवला नाही तर मग फुलकळीतून फळात रूपांतर होत असताना कळी अवस्थेमध्ये रस चाटणाऱ्या ज्या किडी आहे त्या त्या फळाला चाटतात किंवा डंक करतात आणि नंतर फळ लाल होत असताना हा जो रोग आहे हा प्रामुख्याने आपणास पाहावयास मिळतो. तसेच ह्या दिवसामध्ये अचानक वातावरणात जो बदल होतो आणि मग तिथून झाडाची चयापचयाची प्रक्रिया बिघडते, यामुळे सुद्धा तिरंगा रोगाचा प्रादुर्भाव झालेलं तिरंग्याची फळं आपणास पाहावयास मिळतात.
पाणी व्यवस्थापन हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. मी अगोदरही यावरती सांगितलं, पाण्याचं एक व्यवस्थित वेळापत्रक जर आपण बनवलं आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे पिकेच्या भुकेनुसार, रानाच्या मगदुरानुसार पाणी व्यवस्थापन जर आपण केलं तर ही समस्या आपणास बऱ्यापैकी कमी झालेली. पण यात बऱ्याच वेळेस एक निसर्ग किंवा आपण त्याला अपवाद असं होतो तर आपल्याकडं ऑगस्टच्या सुरुवातीला 15 दिवस, 20 दिवस, 25 दिवस पावसाने उघड दिलेली असते, पाऊस टांगलेला असतो आणि मग आपलं जे 1 तासाचं सव्वा तासाचं जे शेड्यूल आहे ते सुरू असताना अचानक एखाद्या दिवशी रात्री पाऊस होतो आणि पाणी साचल्या जातं आणि मग टोमॅटो ह्या पिकाची मुळी थांबल्यानंतर तिच्याकडून पोषक अन्नद्रव्याचं शोषण किंवा उचलणं काही प्रमाणात कमी होतं आणि मग पोषक तत्वाच्या अभावाचे परिणाम त्या फळावरती गुलाबी किंवा तिरंग्या रंगाची फळं आपणास त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. या सगळ्या पाचही मुद्द्यांचा अभ्यास करून पिकाच्या भुकेनुसार व्यवस्थापन आपण जर केलं तर निश्चितच आपण या ठिकाणी ह्या रोगाला काही प्रमाणात थांबवू शकतो. आता अजून एक, हे सगळं करत असताना मी ही 15 ते 20 वर्षापासून ह्या पिकामध्ये काम करत आहे, तर माझं पहिल्यापासून सांगणं असतं, तिरंगा म्हणजे एक तर रसशोषक किडीच्या प्रादुर्भावामुळे आलेले व्हायरस सदृश्य रोग आणि दुसरा मुद्दा मी वारंवार सांगत असतो, काही शेतकऱ्यांना ते मुद्दे पटतात आणि काही त्यावरती हसतात, परंतु शेतकरी मित्रांनो, झाडाचं झालेलं अपचन, झाडामध्ये झालेलं अपचन, ॲसिडिटी म्हणजेच तिरंगा आहे. मग त्यामध्ये असंतुलित खताचा वापर असेल, पाणी व्यवस्थापन असेल, सगळे मुद्दे आवर्जून आपल्याला त्यामध्ये घ्यावे लागतील. यामध्ये ह्या वर्षी तिरंग्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात जाणवला, तिरंग्या सदृश्य फळे मोठ्या प्रमाणात जाणवली दरवर्षापेक्षा. याचं एक कारण या ठिकाणी असं झालं, टोमॅटोला 800-900 रुपयाच्या आसपास बाजारभाव असताना आमच्यासारखे जे काही प्रगतशील शेतकरी आहे दररोज किंवा दिवसाआड विद्राव्य खताचे ॲप्लिकेशन आपण करत गेलो, फवारण्या दिवसाआड दररोज पंप काही शेतकऱ्यांच्या पाठीशी होता. तर शेतकरी मित्रांनो, पीक हे सजीव आहे. ज्या वेळेस आपण पहिल्या खताचं ॲप्लिकेशन देतो ते खत त्या पिकाला लागू होण्यासाठी, ते खत त्या पिकाला पचवण्यासाठी एक ठराविक कालावधी जाऊ द्यावा लागतो. पहिलं खत सोडलं तर आज लगेच दुसरं खत, उद्या लगेच तिसरं खत, त्या पिकाने कुठलं खत कुठल्या अवस्थेत उचलावं, पीक हे सजीव आहे आपण समजून घ्या. आणि मग यातून कुठंतरी असंतुलितपणा अन्नद्रव्याचा होतो, ॲसिडिटी त्या पिकाला होते, अपचन होतं आणि याचा परिणाम निश्चितच त्या टोमॅटो पिकाच्या पानावरती, फळावरती आपणास पाहावयास मिळतो. एक 6-7 दिवसाला फवारणी, एक फवारणी आणि 6 दिवसाला, 5 दिवसाला किंवा 7 दिवसाला एक विद्राव्य खताचं ॲप्लिकेशन याप्रमाणे जर आपण गेलो तर निश्चितच खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण या जर गोष्टी आपण सांभाळल्या तर निश्चितच आपण यावरती नियंत्रण मिळवू शकतो. पण मग आता यावरती आता ठीक आहे, तिरंगा आला, आलेल्या तिरंगावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर निश्चितच तुम्ही कोणाला विचारा, तो म्हणतो पोटॅश कमी पडलं, कॅल्शियम कमी पडलं, फेरस कमी पडलं, तर बरोबर आहे. याचं व्यवस्थापन करताना ज्या फळाला ऑलरेडी आता डाग आलेला आहे ते फळ तर काय पूर्वस्थितीत येऊ शकत नाही, परंतु नवीन जी फळं चांगली आहे किंवा नवीन जी फ्लावरिंग नंतर जी सेटिंग होणार आहे त्याला तिरंग्याचा प्रादुर्भाव किंवा ती तिरंग्या सदृश्य फळं दिसू नये म्हणून मग आपल्याला यामध्ये पोटॅशियम शोनाईट एकरी 5 किलो ते 10 किलोच्या दरम्यान आणि एखादं चांगल्या कंपनीचं मायक्रोन्यूट्रन आपण उदाहरणार्थ रानडेचं किसाय DF पण आपण या ठिकाणी सोडू शकतो. तसेच वनिताचं रेमेडी किंवा वरदानही आपण देऊ शकतो. म्हणजे पोटॅशियम शोनाईट, मायक्रोन्यूट्रन, बोरॉनचा जर वापर आपण या ठिकाणी केला आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी 1 किंवा 2 किंवा 4 दिवसांनी आपण वनिताचं जिप्सॉल 5 ते 10 लिटर तसेच 0-45-50 2 किलो जर आपण ड्रीपमधून दिलं. आता तुम्हाला बघा, तिरंगा येऊ नये म्हणून सुरुवातीच्या काळात आपलं पोटॅश, बोरॉन, फेरस, झिंक आणि कॅल्शियम याचा असंतुलित वापर झाला किंवा पिकाच्या भुकेनुसार वाढीच्या जोमदार वाढीच्या अवस्थेत ते मिळालेलं नाही, त्याच्यामुळे ह्या काही गोष्टी आपणास आता पुढं जाणवत आहे. त्या अनुषंगाने आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आता ड्रीपमधून मी तुम्हाला 2 ॲप्लिकेशन दिले. तदनंतर रानड्याचं केनीज म्हणून अन्नद्रव्य येतं, एक स्पेशल अन्नद्रव्य ते असतं, त्याचाही वापर आपण करू शकतो. परंतु केनीज मागील एक 10 दिवसापासून मार्केटमध्ये नाही, शुक्रवारी ते सप्लाय करताय, शनिवारी असं त्यांनी आपल्याला सांगितलंय. मग आता या केनीजमध्ये आहे काय? फेरस, मॅग्नीज आणि पोटॅश या तिन्ही अन्नद्रव्याचं युक्त जे खत आहे ते म्हणजे रानडे ॲग्रोचं केनीज. याचा सुद्धा वापर जर आपण 5 किंवा 6 दिवसाच्या अंतराने दोनदा जरी केला तरी पुढील होणारा प्रादुर्भाव आपण थांबवू शकतो. तसेच 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट, परंतु पाऊस जर सुरू असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम नायट्रेटच्या ऐवजी कॅल्शियम ऑक्साईड किंवा चिलेटेड कॅल्शियमचा वापर या ठिकाणी करायचा आहे. किंवा त्याला पर्याय एक साविलचं जेलमिक्स म्हणून प्रॉडक्ट येतं, त्याच्यामध्ये कॅल्शियम येतं, मॅग्नेशियम येतं, सल्फर येतं, बोरॉन येतं आणि पोटॅश येतं. याचा सुद्धा आपण वापर 13-0-45 कॅल्शियम ऑक्साईड किंवा जेलमिक्स असा या ठिकाणी आपण वापर करू शकतो आणि त्याच्या जोडीला फेरस आपल्याला या ठिकाणी आवर्जून वापरायचा आहे. तसेच पोटॅशियम शोनाईट सॉरी, तसेच तिसरं जे ॲप्लिकेशन मी तुम्हाला चौथं ॲप्लिकेशन जे सांगत आहे, यामध्ये ट्रान्सवर्ल्डचं एक सल्फर येतं. पुड्यावरती जरी सल्फर असं नाव लिहिलेलं आहे, त्यामध्ये फेरस, मॅग्नीज आणि सल्फर ही 4 अन्नद्रव्ये त्यामध्ये असतात. त्याचा एकरी 2 ते 3 किलो वापर आपण 13-0-45 बरोबर जर केला तर त्याचा सुद्धा चांगला रिझल्ट या ठिकाणी आपण फील्डवरती फार्मर प्रॅक्टिसवरती आपणास पाहावयास मिळालेला आहे. अजून एक ॲप्लिकेशन येतं का त्याचे सुद्धा शेतकरी, मी आता तुम्हाला 5-6 ॲप्लिकेशन सांगतो, हे आलटून पालटून सगळे ॲप्लिकेशन आपल्याला वापरायचे, एकाच वेळी सगळे वापरता येणार नाही. PMS एकरी 10 किलो म्हणजे potassium magnesium sulphate, potash magnesium sulphate, potassium magnesium sulphate PMS एकरी 10 किलो, चिलेटेड कॅल्शियम एकरी अर्धा किलो ते 1 किलोच्या दरम्यान आणि बोरॉन 500 ग्रॅम, फेरस 250 ग्रॅम असा जरी एकरी आपण ड्रीपमधून वापर केला तर हे 6 ॲप्लिकेशन मी आपणास दिलेले आहे. आपण याचा आलटून पालटून वापर करावा, निश्चितच चांगला फरक मिळेल. हे करत असताना फवारणीचं सुद्धा व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रणाचं आणि अन्नद्रव्याचं आपल्याला करायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक 3-4 फवारण्या सुद्धा मी सांगतो. रानडेचं मिकनेल 32 1 लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम, पोटॅशियम शोनाईट 5 किलो आणि ससुरी जर 5 ml आपण वापरलं तर त्याचा सुद्धा चांगला परिणाम आपणास पाहावयास मिळतो. दुसरी एक फवारणी आहे ज्यामध्ये पोटॅशियम शोनाईट 200 लिटर पाण्यासाठी अर्धा किलो, जेलमिक्स 200 लिटर पाण्यासाठी 800 ml, Biosteam, easy steam किंवा पी स्टीम या तिन्ही स्टीमपैकी कुठलं एक स्टीम आणि जोडीला ऑर्थोसिलिसिक ॲसिड याचा स्प्रे आपल्याला ही दुसरी फवारणी मी आपणास सुचवित आहे. तसेच अमोनियम मॉलिब्डेनम 200 लिटर पाण्यास फक्त 100 ग्रॅम, बोरॉन 125 ग्रॅम आणि 13-0-45 1 किलो याचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. अजून एक फवारणी मी या ठिकाणी सांगतोय की ज्यामध्ये chelated calcium 100 gram, ferrous 100 gram, zinc 100 gram आणि मॅग्नीज 100 ग्रॅम याचा जर 200 लिटर पाणी जर केलं तर याचे सुद्धा चांगले परिणाम मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ संपवत असताना मी सांगितलेले मुद्दे आवर्जून आपल्याला पटले असू द्या किंवा पटलेले नसू द्या, कॉमेंट बॉक्समध्ये कृपया टाईप करा की जेणेकरून माझ्या चुका, माझं अज्ञान मला समजेल आणि अजून आपण आपला अभ्यास वाढवून होणारे आपल्या उत्पादनातील घटी असतील, नुकसान असेल या संदर्भात बारकाईने अभ्यास करून पुढील पावलं आपल्याला उचलवता येतील. 5 ते 6 ड्रिपचे ॲप्लिकेशन मी आपणास सुचवलेले आहे, 4 ते 5 फवारणे मी आपणास सुचवलेले आहे. तसेच उद्याचा जो व्हिडिओ आपण बनवणार आहोत. सलग 3 दिवस रात्रीच्या वेळेस झालेला पाऊस आणि काल आणि आज पडलेलं कडक ऊन यामुळे फळाला तडे जाणे, त्याला क्रॅकिंग आणि स्कॉर्चिंग असं संबोधलं जातं. या संदर्भातला व्हिडिओ आपण उद्या प्रसारित करणार आहोत. तेव्हा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया हे चॅनल सबस्क्राईब करावं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवावा. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. एकदा तरी Maungiri Krushi deepak या आपल्या संस्थेला आपण आवर्जून भेट द्या.